या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
इंदापूर रुई येथील श्री बाबीर विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून बाबीर विद्यालयात प्रत्येक वर्षी सांस्कृतिक व स्नेहसंमेलनासारखे कार्यक्रम घेतले जातात. याही वर्षी विद्यालयामध्ये स्नेहसंमेलन घेण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून येणाऱ्या प्रेक्षकांचं मनोरंजन, समाजामध्ये जनजागृती करणारी नाटके, महाराष्ट्राची लोकप्रिय लावणी कला, छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे तसेच विविध मनोरंजनात्मक कार्यक्रम विद्यार्थ्यांनी सादर केलेत. विद्यार्थ्यांनी पालक वर्गाची मने जिंकली व पालकांनीही विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रतिसाद देत कार्यक्रमांचा आनंद घेतला आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका यांनी प्रयत्न केलेत. न्यूज रिपोर्टर महेश गडदे, आज चोवीस तास, इंदापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.